नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 3 मोठे निर्णय आजपासून राज्यामध्ये लागू. शेतकरी स्तरावरील उन्हाळी हंगाम पीक पाहणी 1 एप्रिल 2025 पासून ही सुरू झालेली आहे. तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतीच्या सर्वांगीण प्रगतीसाठी स्मार्ट नोंदणी आवश्यक असल्याचं या ठिकाणी कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आपलं पीक आपली नोंद आपला लाभ. होय, ई पीक पाहणीचे फायदे, पीक विमा, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत पिकाची नोंद, पीक कर्ज, ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व योजनेचा लाभ या ठिकाणी शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. पीक विम्याचा सुद्धा लाभ मिळेल, नैसर्गिक आपत्तीचा लाभ मिळेल, MSP अंतर्गत पिकाची जी नोंद आहे त्याचासुद्धा या ठिकाणी लाभ मिळेल. त्याच्यानंतर पीक कर्जासाठी ई पीक पाहणी हे उपयोगी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ॲग्रीस्टॅक योजना ही सरकारनं सुरू केलेली आहे. फक्त अनुदान किंवा सबसिडीसाठीच नाही तर कृषी विभागातील सर्व योजनासाठी ही फायदेशीर ठरणार आहे. शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर ID आत्तापर्यंत 9 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी फार्मर ID काढलेला आहे. शेतकऱ्यांची शेतकरी ओळख क्रमांकासाठी फार्मर ID नोंदणी झाली असून आपण पण आपली नोंदणी आजच करून घ्या असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर कृषी योजनाच्या लाभासाठी आजच नागरी सुविधा केंद्रात म्हणजे CSC जाऊन नोंदणी करा व फार्मर ID काढून घ्या असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब करा.